हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मी पूनम तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्लॉगचे नोटिफिकेशन येईल. बायकांना रोज पडणारा प्रश्न, आज जेवणामध्ये काय बनवायचं? तर मी इकडे आज बनवत आहे मेथीची भाजी. पहिल्यांदा मेथीची भाजी मस्त अशी निवडून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडेसे तेल टाकले. तेलामध्ये जिरी मोहरी चांगली तडतडू दिली. त्यानंतर महत्त्वाची म्हणजे लसणाची फोडणी. लसणाची फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे. लसणाची फोडणी दिली, चवीसाठी थोडी एक मिरची टाकली आणि त्यामध्ये मस्त लसूण खरपूस असा भाजल्यानंतर त्यामध्ये टाकली मेथीची भाजी आणि थोडीशी वरून डाळ टाकली आणि डाळ आणि मेथीची भाजी शिजण्यासाठी त्यामध्ये वरून थोडेसे नमक टाकले आणि त्यावरती झाकून ठेवले. मी डाळ थोडीशी पाण्यामध्ये अगोदरच भिजवून ठेवली होती, त्यामुळे डाळ पण लवकर शिजेल आणि भाजी पण लवकर शिजेल. त्यानंतर मी इकडे बनवायला घेतलं होतं फोडणीचं दही. फोडणीचं दही बनवण्यासाठी इकडे लागतं आपल्याला तेल, जिरी, मोहरी, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. तर मी अगोदर पूर्ण अशी तयारी करून घेतली होती आणि मग नंतर फोडणीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, तो तेल व्यवस्थित गरम होऊ दिलं. त्यानंतर त्यामध्ये टाकली जिरी, मोहरी आणि कढीपत्ता, लसूण आणि इकडे बघू शकता मस्त असे गरम झालं होतं तेल, त्यामध्ये मस्त अशी फोडणी बसली आहे. त्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीरही टाकली आणि ते मस्त बारीक गॅसवरती हे करू दिले आणि दही मस्त असं हलवून घेतलं होतं. त्यामध्ये ही बनलेली फोडणी टाकली आणि थोडंसं मीठ टाकून ते मस्त असं इकडे आपण बघू शकता खूप छान, खूप टेस्ट येते आणि घसा वगैरे पकडत नाही. ज्यांना कुणाला दही आवडते आणि कुणाला खोकला लागतात त्यांनी असं मस्त अशी फोडणी देऊन खात जावा तुम्ही पण, मस्त लागते, टेस्टी लागते. भाजी नसेल तर दही घरात असेल तर तुम्ही मस्त असं भाजीऐवजी दहीलासुद्धा फोडणी देऊन खाऊ शकता. त्यानंतर इकडे तोपर्यंत मेथीची भाजी मस्त अशी शिजली होती, डाळही शिजली होती. मग मी त्यामध्ये नंतर थोडंसं कूट घातले. कूट जास्त घालायचे नाही, थोडेसे कूट घातले आणि मस्त अशी आपली भाजी रेडी होती. त्यानंतर भाजी म्हटलं की भाजीवरती भाकरी ही छान लागते, त्यामुळे मी सकाळच्या जेवणासाठी भाजीच बनवत आहे. भाजी आणि भाकरी, भाजीसोबत भाकरी बनवत होते. तर मी मेथीची भाजी बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायलासुद्धा पौष्टिक आहे. मस्त पालेभाज्यामध्ये भाजी ही मेथीची भाजी ही खाल्लीच पाहिजे, आपल्या डोळ्यासाठी पण खूप छान असते. त्यामुळे तुम्ही भाज्यांचा जास्त, हिरव्या भाज्यांचा जास्त समावेश करत जावा जेवणामध्ये, टिफिनमध्ये. जर कोणी वर्किंग असेल तर त्यांनासुद्धा टिफिनमध्ये मेथीची भाजी वगैरे सर्व प्रकारच्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्या बनवायलाही सोप्या आहेत. सकाळी जर तुम्ही खूप घाईत असाल ना तर तेव्हा तुम्हाला बनवायला पण खूप सोप्या आहेत आणि झटपट होणाऱ्या खूप साऱ्या भाज्या आहेत, ज्या की आपण रात्री निवडून सकाळी मस्त असं बनवू शकतो. तर मी इकडे भाकरीसाठी तयारी केली. भाकरीचं मस्त असं पीठ मळून घेतलं आणि मला मला पर्सनली खूप भाकरी बनवायला खूप आवडते. चपातीपेक्षा भाकरी बनवायलाही खूप आवडते आणि खायलाही खूप आवडते. तर आम्ही सकाळी भाकरी, सकाळी चपाती आणि रात्री भाकरी असं आमचा रोजचा मेन्यू असतो. परंतु आज मी सकाळी मेथीची भाजी बनवल्यामुळे मी आज सकाळी भाकरीचा बेत केला होता. तर इकडे मस्त असं बघू शकता आपण कशी मस्त अशी भाकरी गोल गोल फिरत आहे. खाली थोडंसंच पीठ टाकल्यानंतर भाकरी व्यवस्थित फु फिरते आणि व्यवस्थित आपल्याला थापता येते. इकडं बघू शकता मी मस्त अशी न चिरता वगैरे किती छान अशी मस्त भाकरी बनली आहे. तर अशा मी भाकऱ्या बनवते. तुम्हाला आवडतात का अशा भाकरी बनवायला? माझी भाकरी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, मी खूप साऱ्या अशा किचन टिप्स घेऊन येणार आहे, परंतु मला तुमचा सपोर्ट हवा आहे. जर तुम्ही रिक्वेस्ट केली तर मी नक्की लवकरात लवकर किचन टिप्सचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन, पण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब आणि तुमचा एक शे तुम्ही एक शेअर केलेला व्हिडिओ माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्या व्हिडिओसाठी, आपल्या चॅनलसाठी जर लाईक वाढत असतील, सबस्क्रायबर वाढत असतील तर आपल्यालाही काम करायला खूप खूप म्हणजे न खूप खूप नवीन गोष्टी तुमच्यासमोर आणण्यासाठी खूप खूप आनंद होईल आणि मग मी त्या रीतीने काम करेन. तर प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर अशा पद्धतीने आज मी जेवणासाठी असं काही मेनू बनवला होता. मेनू हा सिंपल होता, पण करायची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. मेथीच्या भाजीला मेन म्हणजे फोडणीची व्यवस्थित गरज आहे, ती पण फक्त लसणाची फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे. मग लस लसणाच्या फोडणीमुळे मेथीच्या भाजीला मस्त अशी चव येते. मस्त अशा टम्म अशा भाकरी बनवून घेतल्या आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता आज जेवणाला मस्त मेथीची भाजी, भाकरी, जिलेबी, फोडणीचं दही, बीट, काकडी मस्त असं आणि अननस असा मस्त असा बेत होता. रेसिपीज आणि व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील.
असा होता आजचा मेनू. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.